काय म्हणजे काय?
माझं नाव प्रणाली गिनंदे.
काहीतरी उदाहरण सांगितलं होतं मला त्याच्यावर.
मी टॅली Diploma चा कोर्स लावला शुभम कम्प्युटरमध्ये. शुभम कम्प्युटरमध्ये आल्यापासून माझ्यात खूप काय बदल झाला आहे. आणि मी जेव्हा क्लास जॉईन केला तेव्हा मला काहीच येत नव्हतं, मला बेसिक पण माहीत नव्हतं, कम्प्युटर काय हे काहीच माहीत नव्हतं. जेव्हा क्लासमध्ये आले तेव्हापासून सरांनी हळूहळू सगळ्या गोष्टी शिकवल्या आणि त्यामध्ये खूप काही शिकवलं त्यांनी. Word, PowerPoint, Excel, Tally Prime अशा अनेक गोष्टी त्या जेवढ्या कम्प्युटरमध्ये असतात तेवढ्या सर्व शिकवल्या.
आता तुम्ही कॉन्फिडंटली कम्प्युटर हँडल करू शकता?
हो.
निश्चित?
हो.
ओके, म्हणजे टॅली असेल, फोटोशॉप वगैरे हे सगळं तुम्ही चांगल्या पद्धतीने हँडल करू शकता.
हो, सगळे.
येस. आणि त्यानंतर तुम्ही टॅलीची एक्झाम पण दिली. किती पर्सेंट मिळाले तुम्हाला?
मला 18%.
80% मिळालेत. म्हणजे कॉन्फिडंटली तुम्ही या कोर्सला एक चांगल्या पद्धतीचा एक आउटपुट म्हणजे रिझल्ट दाखवला. बरं, तर शुभम कम्प्युटरला जॉईन केल्या पहिले आणि जॉईन केल्यानंतर कसा प्रोग्रेस झाला किंवा तुम्हाला कसं वाटलं?
शुभम कम्प्युटरमध्ये असं वाटलंच नाही की काही शिकायला येतोय म्हणून, नाही का, म्हणजे असं फॅमिलीसारखंच वाटायचं.
हं, हं, हं.
कसा एक तास निघून जायचं कळत पण नव्हतं. असं वाटायचं 5च मिनटं झाले आता आलोय आम्ही.
अरे वाह! Nice, nice.
कळतच नव्हता टाईम कसा झाला.
ओके.
आणि
आणि बरं, इथं कसं म्हणजे तुमचं फ्रेंड सर्कल पण वाढलं का?
हो, खूप फ्रेंड.
येस.
एकदम असं बहिणीसारखंच राहायला लागलं. आमच्या कधी भांडणं नाही झाले, काहीच नाही, काहीच नाही.
कधी काहीच झालं नाही. अरे वाह! नाईस. आणि कम्प्युटरचं तर नॉलेज तुमच्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढलेलं आहे. विशेष करून सरांची शिकवण्याची पद्धत कशी वाटली?
आम्ही शाळेत कसं असं क्वेश्चन विचारला तर सर म्हणते तुम्ही शिकवलं तेव्हा काय करत होते, असं ते परत सांगत नाही.
हां, हां.
तसं आम्ही सरांना कित्येक वेळ एकच प्रश्न विचारतोय तरी ते तेच ते सांगतात. सरांनी शिकवलं तरी आम्ही म्हणलो होतो की नाही सर तुम्ही आम्हाला पॉवर पॉईंट शिकवलं नाही, तरी सरांनी आम्हाला परत शिकवलं. अशा प्रत्येक गोष्टी आम्ही ते नाही म्हणलो की सर आम्हाला परत परत शिकवायचे.
Yes, yes. म्हणजे कधी रागवलेलं आठवलं का सर?
नाही सर, सर कधीच आम्हाला असं रागवलं नाही, कधी चिडचिड नाही, काहीच नाही.
हां, हां.
असं कधी वाटतच नव्हतं ना आम्ही क्लासला आलो, असं वाटायचं परत दुसऱ्या घरातच आलोय.
<laughs> अरे वाह! नाईस. Thank you त्याबद्दल. बरं, आता तुम्ही हा जो सगळा प्रोग्रेस झालेला आहे, तसं तुमच्या लाईफमध्ये जसं आता आई-वडिलांच्या पण काही इच्छा आहे, तर त्या पूर्ण नक्की करण्यासाठी तुम्ही धावपळ करताय आणि ते पूर्ण करताल निश्चित.
हो, करणार.
त्यासाठी तुम्हाला बेस्ट विशेस आणि निश्चित जे काही काम करणार आहात लाईफमध्ये ते चांगलंच करताल. आईवडिलांना अभिमान आणि गर्व वाटेल अशा पद्धतीने पुढे तुमची वाटचाल चालू ठेवताल. निश्चित.
आणि हा क्लासमध्ये जॉईन केल्यावर सरांनी असे वेगवेगळे कार्यक्रम पण घेतलेत. असं वाटलं नव्हतं क्लासमध्ये असं काही असतंय म्हणून.
हां, हां.
आणि अशी वेगळीच एनर्जी पण आली, असे बोलण्याचं पण कॉन्फिडन्स लेवल वाढला आमचा सगळ्यांचा.
म्हणजे असं याच्या अगोदर कधी बोलले होते का तुम्ही?
आणि नाही, असं कधीच नाही. असं कॉन्फिडन्स लेवलच नव्हता ना. कधी कधी बोलण्याचं काही हेच नाही आलं.
येस.
शाळेमध्ये पण कधी काहीच नाही बोललो ना.
म्हणजे कधी चान्स मिळालाच नाही का तुम्हाला?
नाही, चान्सच मिळाला नाही. ते कधी पण हुशार मुलांनाच पुढं असायचे.
हां, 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 हां. म्हणजे तुम्हाला असं वाटतं शुभम कम्प्युटर फक्त हुशारलाच घेत नाहीत, तर एकदम सगळ्यांना इक्वल समजतात का?
सगळ्यांना सगळ्यांना सगळ्यांसोबतच घेतात. हो.
Yes, wow, thank you.
एकटं जात नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जातोय पुढे.
वाव, त्यामुळं शुभम कम्प्युटर गो नाही तर let's go आहे.
Let's go.
<laughs> Yes, nice, thank you, nice. आणि असं काही पॉझिटिव्ह मेसेज द्यायचा आहे का तुम्हाला बाकीच्या मुलांसाठी?
Shubham, मला असं वाटतंय की शुभम कॉम्प्युटर जॉईन केला त्यांनी तर त्यांना एकदम फॅमिलीसारखंच वाटेल.
वाव, नाईस.
असं तुसाड्यावानी कसं असं काहीच वाटणार नाही आणि एकदम छान शिकवलं जातं इथं.
वा वा वाव, निश्चित. आणि आता तुम्ही तुमची जी वाटचाल चालू ठेवली आहे, कधी जरी भविष्यामध्ये तुम्हाला अशी अपॉर्च्युनिटी मिळाली तर कुणालाही घाबरू नका. सिर्फ डरना है किसको? कर्म को डरना है, बाकी कुणालाही घाबरायचं नाही.
नाही.
Nice, okay, so thank you, super,
Family ऐसा, शुभम कॉम्प्युटर ऐसा, फॅमिली जैसा.
wow, nice.